नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मिरजेत एकवीस मार्च रोजी भव्य संवाद सभा होणार आहे. जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते, मिरज शिवसेना नेते सिद्धेश्वर उर्फ सिद्धार्थ जाधव, जिल्हा संघटक बजरंग पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे एकवीस मार्च रोजी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, युवक, सर्वसामान्य लोकांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुखांचा शिवसंवाद दौरा या ठिकाणी पार पडतोय. आपण पाहिला असेल, गेल्या दहा वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये जे विकासात्मक काम व्हायला पाहिजे होतं ते एकही विकासात्मक काम या ठिकाणी झालं नाही. घोषणेच्या पलीकडं कोणतंही काम नसल्यामुळं आम्ही सन्मान्य पक्षप्रमुखांना विनंती केली होती की साहेब, आपण सांगली जिल्ह्यातल्या जनतेशी संवाद साधावा आणि म्हणून ते संवाद साधण्यासाठी एकवीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता मिरज येथील पंढरपूर रोडवरील शासकीय हॉस्पिटलच्या समोर कोळेकर मठाच्या ग्राउंडवरती ते सांगली जिल्ह्यातील जनतेशी संवाद साधणार आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसंवाद दौऱ्याच्या घोषणेप्रमाणे सुरू केलेला दौरा आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यांशी, व्यापाऱ्यांशी, सर्वसामान्य लोकांशी, युवकांशी, महिलांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी दूर करणे, त्या समजून घेणे यासाठी हा शिवसंवाद दौरा आहे. हा कोणत्याही निवडणुकीच्या अनुषंगानं दौरा नाही. या दौऱ्यामध्ये जर सांगली लोकसभेची घोषणा झाली तर ती महाविकास आघाडीच्या उमेदवाराची घोषणा असेल आणि या दौऱ्यामध्ये साहजिकच उद्धवसाहेब ठाकरे महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असतील त्याला ताकद देण्याविषयी भूमिका मांडतील. कुणाला चालवायचं आणि कुणाला पाडायचं हे सांगली जिल्ह्यातल्या जनतेला माहिती आहे. गेल्या दहा वर्षामध्ये जे राजकारणातले डबल महाराष्ट्र केसरी आहेत त्यांनी फक्त शड्डू ठोकून उसना आव आणून पैलवान असल्याचं दाखवले सांगली जिल्ह्याला. अनेक स्वप्न गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी दाखवली. मग ते ड्रायपोर्टचं स्वप्न असेल, स्वतःच्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या एम I D सीचा विषय असेल, द्राक्ष संशोधन केंद्राचा विषय असेल, विमानतळाचा विषय असेल, एकही विषय केंद्र सरकारमध्ये त्या ठिकाणी लोकसभेमध्ये जाऊन मांडला की नाही हा सांगली जिल्ह्यातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही ही जागा महाविकास आघाडीकडं शिवसेनेला द्यावी म्हणून मागणी केलेली आहे, परंतु सांगलीच्या जागेवर अजून कोणताही निर्णय झालेला नाही. चंद्रहार पाटलांनी शिवसेनेमध्ये विकासाच्या मुद्द्यावर उद्धवजींचा स्वभाव हा चंद्रहार पैलवानांच्या विचाराच्या स्वभावाला मॅच होतो आणि म्हणून त्यांच्या कामाला प्रभावित होऊन त्यांनी या ठिकाणी शिवसेनेकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. त्यामुळं ज्यांना कुणाला हा लोकसभा मतदारसंघ सुटेल त्याचं ताकदीनं काम करण्याची भूमिका आमची असेल.